हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर सकाळपासून गुरं सापडत होतं, 11 वाजल्यापासून गुरं सापडत होत. कुणात ग गुरं? हा तेव्हा का त्या तिथं संध्या दिसला. आता अख्खा पर धरा पालता घातला यांच्या माग माग ये ये पार दम लागला जाम. हा, जेवढं खाऊन आलं तेवढं जिरावलंय. याची तर चाटी बार पूर्ण हे झाली बर का, गरम होई हे. कसं वाटतंय का? आणि इकडं खाली बघितलं होतं ना.
गौरे, तुला ती गोली गत धोका दिलाय, तिथं जाऊन आलोय दादा.
गोली का धोका नाही, तुम्ही नीट नाही बघितलं.
तरी म्हणत होतो.
इकडं असतील इकडच्या साईडला आणि तुम्ही तिकडूनच बघून गेले असतील.
नाही, मी तिथंच बसून होतो खाली, तिथे गेलोच नाही मी.
<laughs> बघितलं का किती 8 तास होता महापारा अख्ख्या घावण्या चिरून गेला इथवर येईपर्यंत. आणि दादा तिकडं खालीच वावराच्या तिथं बसले बर का. आणि दादा म्हणतात गुरा सापडती नाही.
मरू दे, चला घरी.
चल ना आता आणू दादा.
चला चलो.
जाऊ दे, मला भूक लागली, जेवलो नाही मी अजून.
मी एकटी नाही जाणार.
नाही नाही जावंच लागन. अगं तिथं वाघ बसून राहतंय, तिथलं झाड पडलं.
जेवतो काय वाज?
खरं रे ते झाडच नाही ते तिथंच नेमकी. मला तरी वाटत आहे चंद्या गुतलाय.
नाही, शंभू तिथंच वर आहे.
नाही गे
नाही गुत्ती.
गुतलाय का काय? नाही तर तो एवढ्या उन्हात राहील का उभा तरी?
होय.
अर्धा दिवस गेलाय गुरं सापडायला. 11 वाजल्यापासून गुरं सापडतात, आता वाजले 2:30. कशी आहेत गुरं? ती बरोबर सावलीला गेली तिथं बेटांच्या तिथं, पण तिकडं आत गेले नाही.
म्हणलं दादाला इकडे बॅटमध्ये आवडे.
तेव्हाच मला बियालाची पानं हातात दिसतात, तेव्हा म्हणलं बियालाच्या आडतीला गेलं.
तेच इथून आम्ही खळ्यावरून वर चढू, पार वर चढून आलो.
कुठं कळ कुठं कळ.
इथं असं गेलो वर खळ्यापाशी.
तरीच मला बियालाच्या आडवाकून जाऊन यायला बियालाची पानं आणलं ती.
तरी कुठं घंटी वाजली?
मला भास झाला होता काय काय ना, मी म्हणणार होते तिकडं घंट्यांचा आवाज येतोय तिकडं वरच.
कुठं?
आऊत चालू आहे तिकडं दोन.
हा, चला घंटे नाहीत, नको सांगू
कोणची
हाय हाय घंट्या.
नाही.
का दादा, नानी आणि भाऊ ही तिघ गुरं सापडीत होती. सगळ्यात आधी दादा आले होते, नंतर नानी आणि भाऊ आला बरं का. तिघ शोधित होती.
सगळ्यात शेवट तू आलता, म्हणजे दादा नानी आधी आलती यार का, आणि सगळ्यात लेट मी आले. मी आले तर डायरेक्ट गुरच दिसली.
ए मी त्या पाहिला.
मी चंद्या पाहिला नाही, मी आले म्हणून ती दिसली तुम्हाला. चंद्या बी बोला मालकीने आली दिसावा, नाहीतर आपल्याला परत सोडायची नाही चारायला. ते एंटर केलंय दाखलाय दराचं स्टार्टिंग आहे बरं का, इथून दाखलाच आहे ना, हा दाखलाच जरा. बघा कसं हे आते हे केलंय, स्वागत किया है हमारा.
इथून बर का गौरी, इथून आणि या ह्यो मस्त इथं बसेल होता बर का, त्या बाबळीच्या कोडा.
कोण भाऊ
हा, आम्ही पार तिकडून गवतून येतपर्यंत तो एवढं इथं बसेल आता, तरी त्याला घंट्यांचा आवाज नाही आला.
आता कुठे येत आहे बघ बर.
आणि म्हणतो मा काम लय सक्सेस.
सक्सेस नाही, तीक्ष्ण
तेच ना. तरी मी दादालाच म्हणत,
तीक्ष्ण. एक इथं हा गेलं ती गुर रे बघा, जाता जाता तिथं लगेच कुयरू दिसली बघा.
दादा म्हणतो ते
खतरनाक अशा रस्त्यातून चालवले म्हणजे नानी गेली पुढं, मी हळूहळू चालले. बघा कसे आहात कुयरू. स्ट्रगल स्ट्रगल ही. बघा भेट बघा कशी असतील असतील बघ ना वरूनच. एखाद बघा दगड कसा अटकलाय, मी तुम्हाला दाखवते जवळ जाऊन. बघा हा अटकला नाही, तो खाली आलाय. इकडे दगड बघा कसे. ये तो मैं पहली बार देख रही हूँ. ह्यो बघा कसा आहे, बघा याच्यात कसा अटकलाय दगड खतरनाक मध्ये. बघा कैसा अटक गया है उसमें. हे बघा आली आली संध्या नंद्या आहे यो. खाली गेली असेल डुगी. बघा कसा वळून बघत आहे माग. हा त्याने डायरेक्ट दुपारचा सोडायचा टाइम होता ना, म्हणजे असं तीन वाजता सोडते, 2-2:30ला. तर ह्या टायमाला ही तिघ सगळी गुरं भेटल्यात. बघा कशी कुसळा भरल्यात आखी.
परवा तर आणला या कुसाळाने आणि ही गुरं बी ती कुसाळा जिकडं तिकडंच निघत्यात वर तोंड. तर अशा प्रकारे सगळे आता गुरं गेल्यात पाणी प्यायला. बघा कशी पाणी पितात. तर तुम्हाला Vlog कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्याकडे पण अशी हरामी गुरं आहेत का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या Vlog मध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.